रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेंगदाणे आणि गूळ याचा वापर करून हे लाडू बनवणार आहोत. शेंगदाणे आणि गूळ हे दोन्हीही आपल्या शरीरासाठी खूप पोषक तत्वाने भरलेले आहे आणि याचा नक्कीच आपल्या आहारात वेगवेगळ्या पद्धतीने समावेश केलाच पाहिजे. त्यामुळे आज आपण शेंगदाणे आणि गूळ याचे लाडू बघणार आहोत. आणि त्याआधी रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात, त्यामुळे ते आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा समावेश हा नक्कीच केला पाहिजे. त्याचसोबत इथे गूळसुद्धा घेतलेला आहे. गूळसुद्धा आपल्या आहारामध्ये नक्कीच समावेश केला पाहिजे, कारण त्याच्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात. चला इथे आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित परतून भाजून घ्यायचे आहेत. तुम्हा सगळ्यांना सांगण्यात खूप आनंद होतो की आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलवर 1K subscriber हे डन झालेले आहे आणि तुम्ही दिलेल्या भरपूर प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे हे शक्य झालेले आहे. तुमचं असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी जर रेसिपी विथ पायल हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकतात की किती व्यवस्थित इथे अशा पद्धतीने शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते शेंगदाणे थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे इथे थंड झालेले आहे. त्यानंतर शेंगदाणेचे सालं हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायची आहेत ते. त्याचसोबत शेंगदाण्याचे 2 तुकडेसुद्धा करून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाण्यातली सालं ही वेगळी करायची आहे. इथे मी एक झारा घेतला आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे आणि त्यातले सालं ही वेगळी करून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता किंवा तुम्ही ज्या पद्धतीने शेंगदाण्याचे सालं वेगळे करतात त्या पद्धतीने करू शकता. अशा पद्धतीने शेंगदाण्याची सर्व सालं आणि शेंगदाणे हे वेगळे करून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने शेंगदाण्याची सालं वेगळी करतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे अशा पद्धतीने शेंगदाण्याची सालं ही वेगळी झालेली आहे आणि इथे हे तुम्ही शेंगदाणे बघू शकतात. आणि शेंगदाण्याचे 1-2 तुकडे करायचे राहिले असतील तर ते सुद्धा करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेंगदाण्याचे हे तुकडे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत.
कढई व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मंद आचेवरती गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने गूळ असं हे मिक्स करतच राहायचं आहे. आणि हे लाडू फक्त दोन साहित्यात बनवून तयार होतात आणि हे साहित्य आपल्या घरी नेहमीच असतात, त्यामुळे हे असे लाडू आपल्याला नक्कीच बनवायला पाहिजे. आणि तुम्हाला शेंगदाणे आणि गूळ याच्यापासून हे बनवलेले लाडू आवडतात का नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे आपलं व्यवस्थित गुळाचं पाक हे बनून तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने गुळाचं पाक हे करून घ्यायचं आहे. आणि हे गुळाचं पाक करताना त्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त थोडंसं तुपाचं त्यामध्ये वापर करायचा आहे. आणि हे पाक आपलं व्यवस्थित झालं आहे की नाही हे इथे पाण्यामध्ये थोडंसं ते पाक टाकून अशा पद्धतीने ते बघायचं आहे. जर ते पाक हाताला कडक असं लागत असेल तर ते आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्यानंतर त्या पाकामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत आणि शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित त्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की गुळाच्या पाकामध्ये शेंगदाणे किती छान असे मिक्स झालेले आहे. अशा पद्धतीने गुळाचं पाक करायचं आहे. अशा पद्धतीने गुळाच्या पाकामध्ये शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकतात. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडंसं तूप लावायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावून घ्या. तूप लावून झाल्यानंतर त्यामध्ये ते शेंगदाणे आणि गूळ याचं मिश्रण त्या प्लेटवर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याला सुद्धा लागलं असेल ते काढून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण प्लेटवर असं चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे, कारण ते गरम आहे तर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जास्तसुद्धा थंड नाही करायचं आहे, कारण आपल्याला थोडंसं गरममध्येच आपले ते लाडू करून घ्यायचं आहे. तर चला इथे आता आपण थोडंसं हाताला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने ह्याचे लाडू हे व्यवस्थित बनवून तयार होतात. म्हणून थोडंसं गरम असतानाच ते व्यवस्थित त्याचे लाडू करून घ्यायचं आहे. जर थंड झालं की त्याचे लाडू हे व्यवस्थित नाही होत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा अशा पद्धतीने ह्याचे लाडू बनवून तयार होतात.
अशाच पद्धतीने मी सर्व हे लाडू बनवून घेणार आहे आणि हे लाडू झटकीपट बनवून तयार होतात. अशा पद्धतीने इथे सर्व लाडू हे बनवून झालेले आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान असे लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवा आणि असे पौष्टिक लाडू हे आपल्या आहारात नेहमीच समावेश केलाच पाहिजे. म्हणून तुम्ही हे कमी साहित्यात बनवून तयार होणारे आणि झटपट होणारे ही रेसिपी आहे, म्हणून तुम्ही नक्की एकदा हे ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा.